हळदी कुंकू देण्यासाठी जाणाऱ्या महिलांनो सावधान! दागिने घातलेल्या महिलांवर चोरट्यांचं लक्ष, दागिने हिसकावून चोरटे पसार. जालना शहरातील महिलांनो, जरा सावधान व्हा. संक्रांतीच्या निमित्ताने अंगावर दागिने घालून एकमेकींच्या घरी जात असाल तर तुमच्यावर चोरट्याचा डोळा आहे. अज्ञात चोरटे शहरात सक्रिय झाले असून ते दागिने हिसकावून पळून जात आहेत. शनिवार दिनांक 17 जानेवारी 2026 रोजी सायंकाळी 6 वाजता मिळालेल्या माहितीनुसार कदीम जालना पोलीस ठाण्यात अज्ञात चोरट्यांवर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. घायाळनगर, जुना जालना परिसरात सायंकाळच्या वेळी महिलेकडील सोन्याचे गंठण हिसकावण्याची घटना घडली. दोन अज्ञात इसम दुचाकीवरून फरार झाल्याने परिसरात भीतीचं वातावरण निर्माण झालंय. याबाबत मिळालेल्या माहितीनुसार रमेश गणपतराव पांढरे, राहणार घायाळनगर, जुना जालना हे घरासमोर उभे होते. त्यावेळी त्यांची पत्नी अर्चना पांढरे, बहीण मीना रामदास वैद्य आणि मैत्रीण हळदी कुंकू कार्यक्रमासाठी कॉलनीत गेल्या होत्या. कार्यक्रम आटपून परत येत असताना घरासमोर काही अंतरावर दुचाकीवर उभ्या असलेल्या दोन अनोळखी इसमांनी मीना वैद्य यांच्या गळ्यातील गंठण हिसकावून घेतले. आरडाओरडा होताच रमेश पांढरे तेथे पोहोचले. मात्र तोपर्यंत दोघेही इसम दुचाकीवर बसून अंधाराचा फायदा घेत फरार झाले. त्यामुळे महिलांनी दागिने घालून बाहेर पडताना काळजी घ्यावी, अन्यथा चोरटे कधीही डाव साधू शकतात. या प्रकरणी कदीम जालना पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे.